सुशीला, ओ सुशीला, सुशीला.
काय जुनं बाप्पा, हे आहे का नाही आहे तर घरी? सुशीला, व सुशीला.
सुशीला, ओ सुशीला. पाय आवाज देऊ राहिली का ते? तिला आवाज जात पेशन बरा, पण आवाज नाही देऊ राहिली. आता म्हणू दे बरं की बचत गटाचा साहेब आला आणि पैसे देताय बा गटाचे. पाय कशी येते ते, आता येते बाहेर. पण मी आवाज देऊ राहिली ना तर आवाज नाही देऊ राहिली मला. अशाच आहे ना बाया, अशाच आहे. आता गटाचे पैसे भेटत आहे म्हटलं ना, आता येते ते पाहिजे माझ्यासोबत. काय आहे माय बाई हे बी.
काय काम आहे सुशीलाबाई, काय म्हणून राहिली?
काय म्हणणार मी, काल तुला सांगितलं होतं, आठवण नाही तुला? आठवण नाही पुल्ली वाटते तू. कालच तर म्हटलं होतं मी तुला.
ऐ माय बाई, काय म्हटलं होतं हो तू ना मला? काही तर नव्हतं म्हटलं.
काय हा कामाची गोष्ट बोलून गेली हा, आणि तशी गोष्ट तुला आठवण राहते
म्हणजे?
तुला म्हटलं होतं ना मला गट भरायचा आहे म्हणून, हां 2000 रुपये पाहिजे होते मला. तुला म्हटलं होतं मी ना, तू म्हणे ना की देतो म्हणून सकाळी तुला. आता आली बाई मी मागायले, मला आता गट भरायचा आहे ना बाई ना, आता गटाचा साहेबींना हां दे ना 2000 रुपये, देतो ना मी तुला, नाही तर पुढच्या बारीन तुझ्या गट मी भरून देतो. हां काय त्याच्यात?
नाही व, माझं नाही आहे व 2000 रुपये. म्हटलं तुले मी ना, मला वाटलं की टक्याच्या बापाजवळ असतील. मी ना म्हटलं टक्याच्या बापाले 2000 रुपये पाहिजे म्हणून सुभद्राबाईले. ते म्हणे की नाहीच आहे म्हणे. नाही आहे हो खरं सुभद्राबाई, नाही तर मी ना खरंच दिले असते तुले बाई ना, खरंच दिले असते.
राहू देवा, अशाच आहे तुम्ही, माहिती आहे मला. हां पण तू ना मला हे आशीर्वाद ठेवलं होतं बाई ना, हां अशी निघून चालली आता, चांगलं नाही आहे. किती आशीर्वाद ठेवलं तू ना मला, देतो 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 म्हणे, आणि आता काही देऊ नाही राहिली. 2000 रुपयेच तर पाहिजे पण ना, तो गटावाला साहेब येऊन जाईन ना. हां दे ना, आता कुठून भरू मी गट? तर पण मला गटातल्या बाया बोलतील.
काय करू बाई, खरंच नाही हो माझं, खरंच नाही.
लगे फोन लावतो तर फोनही नाही उचलू राहिली, उचलला नाही उचलला नाही, आणि मग लगे बंद करून ठेवून दिला. हां किती चालाक आहेस हो तू, हां किती चालाक आहे लगे.
खरंच सुभद्राबाई, शपथ ना, कोणाची शपथ घालतो मी, नाही आहे हो माझे पैसे.
राहू दे हो माय, शप्ता गिप्ता नको घालू, काही घालू नको शप्ता गिप्ता. कधी देतो तुम्हाला पैसे? हां कधी देतं? किती वेळा तुला मागितलं नाहीच म्हणतं नाहीच म्हणतं, मी तर देतो तुला. हां काम पडलं तर तुला हे म्हणून राहिली बा की तुला गट भरून टाकीन मी, हां तरी नाही देऊ राहिली. या महिन्याचा एवढा भरून टाक, पुढच्या महिन्याचा मी भरतो तुया.
अरे हो ते सर बरोबर आहे, पण माझं नाही आहे ना आता, कुठून देऊ? शपथ ना नाही आहे.
तू का बिना पैशाची आहेस का? हां बिना पैशाची आहेस का लगे तू?
सुभद्राबाई आता तुला कशी सांगू पाहिजे ना मी, कशी सांगू, खरं नाही आहे माझं.
राहू दे वा, राहू दे, हे चालाकी मन नको दाखवू तू, मन नको दाखवू. सरी शिकेला मी. हां मला कालपर्यंत आसवर ठेवलं आणि काय मन बदललं आणि काय नाही, आता म्हणते नाही म्हणते, टायमावर मला धोका देऊ राहिली. मी ना पहिलेच पाहिले नसते कोणाजवळ पैसे, आता मी कोणाला पाहू? हां कोणाजवळ पाहू पैसे? आता ते साहेब मा घरी नाही येतील का गटावले?
आता नाहीच आहे तर काय करू बाई ना? हां तू सांग बरं, आता नाहीच आहे तर माझं 2000 आहे आणि ते माझ्या गट भराचे आहे, मला नाही भरा लागेल का गट?
पहिलेच सांगती नाही द्यायचे होते तुला तर, हां टायमावर धोका देऊ राहिली मला.
मला वाटलं जमतीन म्हणून मी ना म्हटलं होतं बाई ना तुले. मी काय म्हणतो तुले, तू शांताबाईला माग, शांताबाई देईन तुले.
कोणते शाही नाही नाही देईन ते, मला नाही वाटत ते शांताबाई देईन म्हणून.
देते ना ते, देते देते. तू मागून तर पाय. हां, मागून पाय, सुशीलानं पाठवलं म्हणा असं म्हण. मला नाही देईन ते, मला देतच नाही ते, माहिती आहे ना मला. मागून तर पाय, मागेल काय चाललं आपलं, काय हर्ज आहे मागेले. मला मागच्या बारी ना शांताबाईनच दिले होते गट भरेल 2000 रुपये. आता तू मागून पाय, देईन तुले, पण वापस करून देशील टायमावर, बस एवढं आहे. अन पाहतो मग मी आता शांताबाईलाच म्हणा लागेल आता, काय कोण आहे आता कोण देईन. नाही व सुभद्राबाई, खरं माझोड नाही आहे, नाही तर मी तुला दिले नसते का? हो म्हटलं होतं ना तुला काल संध्याकाळी मी ना पाहतो म्हणून, पण जमलेच नाही ना, जमलेच नाही. 2,000चा जुगाड जमला ना तर 2000 मला भरा लागेल गटाचे. ए माय बाई व, हा माणूस कोण आहे व? हां, नवाळाच दिसू राहिला आपल्या गावात नाही, कधी तर दिसला नाही आहे. कोण आहे व माय हा माणूस? काय बरं सुभद्राबाई, तू या ओळखीचा आहे का? हां, नवळाच दिसू राहिला, दाढी गिळी आहे माय, हां गुंड्यासारखाच दिसू राहिला बाप्पा. कोण आहे हा माणूस? कोणता वा? पाय ना तिकडे, माईकडे काय पावराली, तुया मागच आहे उभा, पाय कोण आहे तर.
शांताबाईचं घर कुठं आहे? मी किती ढूंढू राहिलो शांताबाईचं घर, भेटूच नाही राहिलं. म्हणे दुसऱ्या गल्लीत आहे म्हणे बा. आता कोणत्या गल्लीत आहे आणि कोणत्या नाही, आता काही दिसूच नाही राहिलं बाप्पा, मला तर घरच नाही सापडू राहिलं शांताबाईचं.
ऐ माय बाई व, हा व, हा तर नवळाच दिसू राहिला आपल्या गावात नाही. कोण आहे माय बाई? आणि दिसू राहिला पण किती खतरनाक दिसू राहिला, दाढी आणि मशीन काय बाप्पा, केस लंबे लंबे, बाप्पा रे अलगच दिसू राहिला. कोण आहे हा? विचार ना सुभद्राबाई, कोण आहे ते विचार ना. नाही बाप्पा, मी नाही विचारत. <laughs> भेली का सुभद्राबाई त्याला पाहून तू?
नाही बाई व, मी का भेतो का? हा, मी नाही उभी नारी. ओ भाऊ दादा, कुठं कुठं हा कोणत्या गावचे आहे तुम्ही? इकडे कसे काय आले? कोणाचं घर पाहिजे तुम्हाला? कोण आहे तुम्ही?
अरे ह्या मावशी दिसू राहिल्या, ह्या मावशीलाच विचारतो शांताबाईचं घर कुठे आहे, विचारतो येईल. मावशी, तुम्हाला माहिती आहे का शांताबाईचं घर कुठं आहे तर? शांताबाई कुठं राहते माहिती आहे का तुम्हाला?
ओ बाप्पा, माहित आहे शांताबाई कुठं राहते, पण मावशी कोणाला म्हणून राहिला तू? मावशी कोणाला म्हणून राहिला? तुला का मावशी दिसू राहिली का मी? हा ताई म्हण ताई, हे माय पांढरे केस झाले म्हणून मला मावशी म्हणून राहिला का? हे तर माझ्या विटामिनच्या कमीनं पांढरे झालेले आहे. मावशी नाही हो मी. हा मावशी दिसू राहिली का तुला? बुढी दिसत हो का मी?
<laughs> हे पाय ना सुभद्रा, हा पुरे पांढरे केस झाले बाई, पुरी बुढी आहे म्हटलं तरी पण ते मला मावशी नको म्हणून. <laughs>
सुशीला, तू कोण दात काढू रही हो? हा तुला काय दात काढायला झालं?
नाही हो माय, मी काल दात काढू? हां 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 भाऊ, मावशी नका म्हणू, छोटी बहीण म्हणा, छोटी बहीण. त्याची काही जास्त वय नाही आहे सुभद्राबाईची, जास्त वय नाही आहे, 25 एक वर्षाची असेल आहे ना सुभद्राबाई?
शिल्लक नको बोलू तू, शिल्लक नको बोलू. 30 वर्षाची अरे भाऊ मी, 30 वर्षाची, आणि तुला का मावशी दिसू राहिली का मी?
बरं बापा, मावशी नाही, ताई, सांगा ना शांताबाईचं घर कुठं आहे तर? बाप्पा रे, लस भारी बाई दिसते मला.
शांताबाईचं घर? हां माहिती आहे मला, चल मला शांताबाईच्या इथं जायचं आहे, चला मी घेऊन जातो तुम्हाला.
हो चला मावशी, सॉरी सॉरी सॉरी, चला ताई.
चल चल चल.
सुभद्राबाई जाय तू, शांताबाई देते तुले पैसे.
हो माय बाई, चालली मी. हे घर आहे रे भाऊ शांताबाईचं. शांताबाई, ओ शांताबाई, तुझ्या घरी पाय कोणते पाहुणे आले का? शांताबाई, ओ शांताबाई.
हे घर आहे का शांता मावशीचं?
हो हो, हेच घर आहे. आवाज नाही देऊ राहिली ना शांताबाई.
शांताबाई, त्या घरी पाहुणे आले ना. हा माणूस घर ढूंढत होता बा, शांताबाई कुठं राहते म्हणे. म्हटलं मला माहीत आहे, चला, म्हणून मी घेऊन आली बाई ना.
या या भाऊ, या या. घर ढूंढायला परेशानी झाली का?
नाही नाही, मी असंच इथं जवळपास ढूंढत होतो ह्या तुमच्या घराच्या मागं. मला भेटतच नव्हतं घर. मग ह्या मावशी नाही, या ताई भेटल्या मला, यायला विचारलं, मग मी ना हे घेऊन आले.
हां, असं असं. या ना अंदर या. नाही बाई, सुभद्राही आली आता. सुभद्राला घेऊ का अंदर? हां, गोष्टी करायच्या इम्पॉर्टंट. आता हे जाते का नाही जात बाप्पा, काही घ्या लागते घरात नाही.
बाप्पा रे शांते, कोण आहे हो माय?
कोण नाही उमाबाई, हे दादा आले आणि सुभद्रा घेऊन आली बताईले. नाही बाई, आला का हो? आले का भाऊ तुम्ही? या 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 अंदर या. तुमचीच वाट पाहत होतो आम्ही आतापर्यंत, तुमचीच वाट पाहत होतो.
माय बाई हो शांते, उमाबाई बी आली का लगे? ओ उमाबाई, ओळखलं का?
कोण होय हो माय?
अरे हो हो, ओळखलं ना, सुभद्रा आहेस ना तू? सुभद्रा? हो हो, सुभद्रा हो मी. आता केस पांढरे झाले तर मला वाटलं ओळखलं का नाही ओळखलं.
नाही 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 नाही, ओळखलं ना हो तुला मी ना.
तुम्ही कशा आल्या बाप्पा? लय दिवसानं आल्या. दिवाळीले नव्हत्या आल्या ना? हां, दिवाळीला नाही आल्या वाटते या.
नाही नाही, या दिवाळीले इकडे नाही आली मी. माझ्या सुनीच्या इथे गेली होती. माझी सून गेली होती ना दिवाळीला, तर तिच्यासोबत गेली होती. तिच्या बापाची तब्येत खराब होती, तर तिच्या बापाची तब्येत पाहायला गेली, तर त्यानं थांबूनच घेतलं, मग तिथंच राहिली, तर मी इकडे काही आलीच नाही.
हो का?
म्हणून म्हटलं उमाबाई दिसली नाही म्हणून दिवाळीले. हे सुभद्रा काही इथंच टाइमपास करते का?
नाही बाई, ही उमाबाई काहून आली उमा? हां, उमाबाई आली आणि गुंडासारखा दिसणारा माणूस आला आणि तुमचीच वाट पाहत होतं म्हणते. माय बाई, काही ना काही गोष्ट आहे बाई ना हिच्या घरी, काही ना काही आहे, काही ना काही झोल आहे, माहीत करायला लागेल मला.
हां चल सुभद्रा, ये मग तू. हा.
माय बाई शांताबाई, मला का काढून देऊ राहिली का हो तू? हां, अशी बोलू राहिली?
नाही नाही व, मी काय काढून दे तुले. चाललीच तशी बी मी. मी काय म्हणत होती की मला थोडं काम होतं त्यासोबत. काय काम होतं बाई ना? आज गटवाला साहेब येणार आहे ना, तर गट भरायला माझे पैसेच नाही आहे बाई ना. 2000 रुपये देते का उसने? देऊन देईन मग मी तुला उद्या परवा. अहो बाई ना, तुला माहीत नाही का, गटाची मिटिंग माझ घरी होते, माझ घरी येते साहेब, पण गटावाले साहेब नाही येणार आहे. त्याचा फोन आला होता, म्हणे उद्या परवा येईन म्हणे मी, तर गटावाला साहेब नाही येणार आहे, आज नाही येणार आहे.
हो का माय बाई, आज नाही येणार आहे का?
नाही नाही, आज नाही येणार आहे, उद्या परवा येणार आहे. बरं माय बाई, फालतूच मी एवढं टेन्शन घेऊन राहिली होती मग. हो हो, तुला पैसे लागतील तर देतो मी लागन तर, पण गटावाला साहेब नाही येणार आहे आज. बरं नाही येणार आहे तर मग काय पैसे घेऊ? नाही राहू दे, मला नाही पाहिजे पैसे घेशे, नाही पाहिजे, राहू दे.
आत्ता बाई ना, मी आता काय कारण करून घराच्या अंदर घुसू आणि काय मॅटर आहे ते पाहू, मला काही समजून नाही राहिलं बाई ना. हां, काय कारण सांगू आता?
हो बाई ना, हां तो घरी आली तर चहा पाण्याला नाही विचारू राहिली लगे. हां, एक कप चहा पाज ना. आहे माय बाई सुभद्रा, हे बी मला माहीत आहे ना, माहीत आहे मला की इले बी उत्सुकता झाली असेल की हे पाहुणे काहून आले आणि हा माणूस काहून आला. हे इन्फॉर्मेशन काढायसाठी हे मा घरी येत नाही घुसाचा प्रयत्न करू राहिली, पण मी शांताबाई नाही व, आजच साखर संपली बाई ना. आता तर पाहुणेही आले, यायलाही चाय करायला साखर नाही आहे. मी ना पाठवलं सूरजले बाजारात नाही साखर आण आणि चायपत्ती आण म्हणून, दोन्ही नाही आहे. तर साखर आणि चहापत्ती आणल्यावर येशील. हां आता जाय आणि मी तुला स्पेशल चहा प्यायला बोलवीन माघारी, ठीक आहे? माय बाई शांताबाई हाकलून देऊ राहिली का हो? नाही व, कायले तुला कायले हाकलू माय मी? नाही नाही, हाकलून नाही देत आहे. बरं बाप्पा, चालली मी. लोकायले तर माणूस की बी नाही आहे बाप्पा.
या भाऊ अंदर या या.
हो, आलो आलो मावशी. तुम्हाला माहिती आहे ना, पैसे तयार आहे ना?
हो भाऊ, पैसे गिसे सगळे तयार आहे, या अंदर या तर खरी.
हो, आलो आलो.
हो ना बाप्पा, चला ना अंदर. अशा गोष्टी का बाहेर होतात का? हां, घरात नाही करा लागतात. चला या अंदर.
हो हो, चला चला.
या ना भाऊ, या या अंदर या. बसा ना भाऊ, बसा सोफ्यावर बसा ना, चहा पाणी आणतो, बसा. बाई प्रियंका, चहा मांड आणि नाश्ता बनव बरं.
नाही नाही मावशी, काही चहा नाश्ता नाही पाहिजे मला. चहा मी सध्याच पिऊन आलो हॉटेलमधून, चहा नाही पाहिजे मला.
नाही नाही बाप्पा, पहिल्यांदा आले तुम्ही आमच्या घरी आणि चहा नाही पेसान, बनवतो ना चहा.
नाही नाही शांता मावशी, आताच पिऊन आलो मी, सध्याच पिऊन आलो.
बरं भाऊ, बसा तर खरी.
हो, बसतो बसतो. बसा ना मावशी, तुम्ही बी बसा ना.
हो बसतो, आम्ही बसतो. भाऊ सांगा ना, त्या चंद्रिकाचं काय राज आहे आम्हाला सांगा ना, काय आहे तिच्या बाऱ्यात काय नाही. हां, पुरी इन्फॉर्मेशन द्या ना तिच्या बाऱ्यात आम्हाला.
हो काकू, सर सांगतो तिच्या बरं, सर सांगतो तुम्हाला.
हो बाप्पा, सांगा लवकर, लय परेशान केलं बाप्पा त्या बाईनं आम्हाला, लय परेशान केलं.
हो हो, सांगतो, A to Z सांगतो तिच्या बाऱ्यात, पुरी स्टोरी सांगतो तिची. हा काकू, चंद्रिका आहे ना, चंद्रिका गरीब घरची पोरगी होती, पण तिचे स्वप्न काही गरीब नव्हते. तिचे स्वप्न लय हायफाय होते, लय मोठे मोठे स्वप्न होते तिचे.
हो पण तिचा राज सांगा ना बाप्पा आम्हाला, राज सांगा ना, ते कशी होती काय होती ते नाही माहिती आम्हाला पहिलेचं, राज सांगा तिचा काय तर.
अरे हो, पण पहिलेपासून तुम्हाला सांगू तेव्हाच माहीत पडेल ना.
मग शांती सांगू दे. सांगा सांगा सांगा.
तर मग मायबापानं तिचं लग्न करून दिलं. असंच 2-3 एकर वावर होतं घरी, घरदार होतं मस्त पोराचा, चांगलं वाटलं, तिचं लग्न करून दिलं. मग तिथं राहिली ते 1-2 वर्ष राहिली मग नवऱ्याच्या घरी. एक लेकरू बी झालं तिला तिथं. तिनं काय केलं, ते पोरगं सोडलं, सरं सोडलं, आपल्या मायबापाच्या घरी येऊन गेली. आपल्या मायबापाची तर राही आली आणि ते पोरगं गिरगं, ते लेकरू गिकरू सर, नवरा गिरवा सर्व सोडून दिलं. आणि काही आरोप लावला खोटा नाटा त्या लोकांवर, त्याला जेलात टाकून दिलं आणि बस मग घरी येऊन गेली. आणि मग माहीत नाही तिच्या नवऱ्याचं काय झालं तर, तिकडलं काही माहीत नाही. राहते म्हणे इथंच जवळच कोणतं तरी एक खेळ आहे, तिथं राहते म्हणते तिचा नवरा. हो, तिच्या नवऱ्याच्याबद्दल तुम्हाला नंतर कधी सांगेन मी, पहिले तिच्याबद्दल सांगतो. मग तिच्या नवऱ्याले आणि तिच्या एक पोराले सोडून ते चालली आली मायबापाच्या इथं. तर तिले बनायचं होतं हिरोईन, तिचे स्वप्न लय मोठे मोठे होते. तर मग तिनं काय केलं, आमच्या गावातला एक सावकार आहे, लय लखपती आहे तो, तर त्या सावकारले तिनं फसवलं. म्हणजे हेच असं प्रेमाच्या जाळ्यात त्याला फसवलं. हां, त्याच्यापासून पुरा पैसा घेतला. म्हणे मला उधार पैसे पाहिजे म्हणे, काय मला बिझनेस करायचा आहे म्हणे, काय करायचं आहे म्हणे, अशी म्हणे. त्याच्यापासून 10 लाख रुपये घेतले. गावातनी बिशी गिशी टाकतो म्हणे, कोणाची RD खोलतो म्हणे, कोणाला काय काय तिनं झाशे दिले. असे तिनं 3-4 लाख रुपये ते जमा केले. पुरे पैसे घेऊन ते चालली गेली मुंबईले. मुंबईला गेली, तिथं मुंबईला राहिली. तिला कोणीतरी एक भेटला अशी प्रोड्युसर, बाबा मी असा तसा तुला हिरोईन बनवून देईन असं तसं म्हणून नाही का, तिथं त्या माणसानं तिच्यापासून पुरे पैसे घेऊन घेतले आणि तिचे पुरे पैसे चालले गेले. म्हणजे की मुंबईला जाऊन तिची फसवणूक झाली, तिचे पैसे त्या माणसानं पुरे लुटून घेतले. मग तिच्याजवळ काही पैसे राहिलेच नाही. कसं मग ते ना घरची राहिली ना दारची राहिली ना नवऱ्याच्या घरची राहिली. मग तिनं आता हा नवीन धंदा चालू केला. या माणसाला फसू दे, त्या माणसाला फसू दे, याच्यापासून पैसे घेऊ दे, त्याच्यापासून पैसे घेऊ दे, अशीच करू राहिली.
मग बा तुम्ही असे काऊन म्हणून राहिले ते आम्हाला की गावातून जा, तुम्हाला धोका आहे, तुम्हाला खतरा आहे, असे काऊन म्हणत होते?
ज्या सावकारपासून तिनं आमच्या गावातून पैसे घेतले ना 10 लाख रुपये, तो सावकार लय खतरनाक आहे, लय खतरनाक आहे. जर त्याला जर माहीत पडलं असतं की तुम्ही चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारायला आले किंवा चंद्रिकाच्या बाऱ्यात तुम्हाला काही माहीत आहे, तर त्यांना तुम्हालाच पकडलं असतं, तुम्हालाच पकडलं असतं, तुम्हाला मारपीट केली असती. कुठं आहे ते, काय आहे, असं तसं त्याला वाटलं असतं की तुम्ही तिचेच लोक आहे. म्हणून मी म्हटलं तुम्हाला की जा, तो सावकार लय ढुंढत आहे तिले. तिनं गावातल्या लोकांनी लुबाडलं ना, कोणापासून बिशीसाठी, कोणापासून RD खोलतो म्हणे, असे तसे पैसे जमा केले होते ना तिनं. गावातल्या लोकांनी चुना लावला आणि त्या सावकारले बी चुना लावला. तो सावकार तर लय गुंडा आहे, लय गुंडा आहे तो माणूस.
अरे बापा रे, एवढी खतरनाक बाई आहे का ते? बापा रे, किती खतरनाक बाई संग पाला पडला रे बापा आमचा. बापा रे, तिनं गावातल्या सावकारले फसवलं, 10 लाखाचा चुना लावला आणि गावातल्या लोकांनी 3-4 लाखाचा चुना चुना लावला. बापा रे.
खासच झाली बाई मग ते तर.
गावातल्या सावकारले प्रेमजालमध्ये फसवलं का तिनं?
हो, तिनं गावातल्या सावकारले प्रेम जाळ्यातनी फसवलं होतं आणि ते सराईले प्रेम जाळ्यातनीच फसवते. ते बोलायला खूप चालाक आहे, खूप चालाक आहे. तिच्या गोष्टीत कोणी येते, किती चांगला माणूस असला ना, आणि चंद्रिका बोलली त्याच्या संग की झालं, कोणी येते तिच्या झाशात नाही.
बापा रे, तिचं लग्नही झालेलं आहे का लगे?
हो काकू, मग नाही तर काय, लग्नही झालेलं आहे. एक पोरगा आहे तिले 2-3 वर्षाचं.
अरे, पोरगं बी आहे ना, लेकरू सोडून ते बाई पाहून गेली का लगे?
हो, लेकरू सोडून पळून गेली. तिला हिरोईन बनायचं होतं ना, हिरोईन बनायचं होतं तिले. तिचे स्वप्न लय हायफाय होते, तिला अमीर बनायचं होतं. पैसा पैसा पैसाच करत राहते ते.
मी काय म्हणतो भाऊ, तिचा नवरा कोणत्या गावचा आहे तर कोणत्या गावाला दिलं तिले?
तिचा नवरा तिला कुठं दिलं होतं? तिले नागपूरला दिलं होतं, नागपूरले, नागपूरले हिंगणा इकडे दिलं होतं तिले.
अच्छा अच्छा, आहे ना नागपूरले, लय नातेवाईक आहे मायवाले. काढतो ना पत्ता, तिच्या नवऱ्याचाही पत्ता काढतो. पण भाऊ, मी काय म्हणतो, कोण सावकार आहे म्हणते, त्या सावकारचा पत्ता द्या बरं, त्याच्यासंग बोलतो मी आणि त्याच्यापासूनच हिचा पर्दाफाश करतो.
बाप्पा बाई, त्या सावकारच्या नादी नका लागू, लय खतरनाक आहे तो सावकार, लय खतरनाक आहे. ते म्हणेन की तुमची रिलेटिव्ह आहे, तुमची हे आहे, तुमची ते आहे, तुमच्यापासूनच पैसा काढीन. हां, त्याच्या नादी नका लागू, चांगला माणूस नाही आहे तो. म्हणून तर भेतो तुम्ही, म्हणून तर गावात तुम्हाला काही सांगितलं नाही मी ना, काही बोललो नाही तुमच्यासोबत. तुमच्यासंग बोलताना पाहिलं असतं ना, तुम्हालाच पकडलं असतं ते ना.
पण बापा, आम्हाला काय पकडीन तो? आम्हीच तर त्या चंद्रिकाच्या खिलाफमध्ये आहो, आम्हीच तर तिच्यावरच विचारायला आलो होतो, आम्हाला काय पकडीन तो सावकार?
काही सांगता नाही येत त्याचं, काही सांगता नाही येत. सनकी आहे तो, सनकी आहे तो, लय सावकार लय सनकी आहे तो. पागल झाला जेव्हापासून त्याचे 10 लाख रुपये गेले ना, हे घेऊन पळाली ना चंद्रिका, तेव्हापासून तो पागल झाला.
तिच्या मायबाप मग, तिच्या मायबापाला लोक पैसे नाही मागत का?
हा, मागलं त्याले लोकांना पैसे मागितले, त्यानं वावर शिवर विकलं त्याचं आणि जेवढ्या काही लोकांचे पैसे दिले, काही लोकांचे राहिलेले आहे, काही थोडेसे सावकारले दिले, काही थोडेसे गावातल्या लोकांना दिले. ते बी किती करतील, त्याच्या जो काही हाय नाही आता, वावर शिवर काही नाही आहे. त्याचे बी पैसे गिसे घेऊन पळाली ना ते. मायजवळ सोनं लाणं होतं तेही घेऊन पळाली होती. पुरे असे ते 20 लाख रुपये घेऊन पळाली होती तसं पाहिलं तर.
बाप्पा रे, किती हिंमत तिची, किती हिंमत. पैसे घेऊन लगे मुंबईला पाहून गेली होती है ना?
हो, मुंबईला गेली होती पाहून, तिला हिरोईन बनायचं होतं आणि तिथं तिच्यासोबत फसवणूक झाली.
म्हणजे चोर के घर पे चोरी है ना?
हो शांता काकू, असंच समजा, चोर के घर पे चोरी.
बाप रे बाप, लयच खतरनाक बाई आहे हे तर मग.
ती खतरनाक म्हणजे चांगलीच खतरनाक. तिचे बी लय दूरपर्यंत पोहोचाय तिची बी, ती काही कमी खतरनाक नाही आहे. ते एवढ्या मोठ्या खतरनाक माणसाला घुमू राहिली, त्याच्या हाती नाही पडू राहिली, म्हणजे ती बाई किती खतरनाक आहे.
पण बापा, ते आमच्याच घरात राहते ना, आमच्याच घरात राहते. आम्ही दाखवून देतो ना सावकारले की हे आहे बापा ते बाई.
हो, दाखवून द्या. सावकार तिला पकडते आणि डायरेक्ट तिथंच गोळी मारते.
बाप्पा रे, नाही नाही बाप्पा, हां गोळी मारते म्हणता. नाही नाही बाप्पा, लय खतरनाक आहे तो. आम्हाला काही नाही असं 420च्या केसमध्ये तिला जेलात नाही टाकू शकतो बा आम्ही. जेलात टाकायचं आहे तिले. ती कायले बाप्पा, नाही नाही नाही.
नाही मग तो सावकार तसाच आहे.
एवढ्या खतरनाक माणसाचे पैसे घेतले का लगे तिनं?
हो, भेट नाही ते, भेट नाही ते, काहीच भेट नाही ते. कोणाचेही पैसे घेऊ शकते, काही करू शकते. मलाच तर तिनं प्रेमजालमध्ये फसवायचा प्रयत्न केला होता, पण मी हुशार आहो, मी नाही फसलो.
हो का बाप्पा?
नाही तर काय मावशी.
बाई आहे का ते? हा बाई आहे का राक्षसी नाही बाप्पा? लहानशा पोराला सोडून पयाली म्हटलं. हा लहानशा लेकराला सोडून पयाली ते बाई, ते बाई आहे का राक्षसी नाही ते तर?
हो, चंद्रिकाचा नवरा आता त्या पोराला एकटाच वागवत आहे बिचारा, एकटाच वागवत आहे.
अरे अरे बिचारा पोरगा, लहानसं लेकरू आणि माय अशी निघाली. तशीच आहे ना ते, तशीच आहे. मा नातापासून, हां माया नातू आहे लहानसा, त्याच्यापासून त्याचा बाप हिसकला बा तिनं, त्याचा बाप हिसकला. मा पोरगा काहीच ध्यान नाही देऊ राहिला मा नातावर, काहीच नाही. त्या बाईनं मा पोराला बी हिसकलं, पुरं आपल्या कब्जात केलं आणि आमच्या सराईतून त्याचं मन काढून टाकलं, सराईतूनच काढून टाकलं.
मावशी, तुमच्या घरी आहे का ते?
बाप्पा आमच्याच घरात आहे, पुरा आतंक माचून टाकला घरामध्ये.
सांभाळून राहा तुम्ही, ते पैशासाठी काही करू शकते बरं, काही करू शकते, काहीही म्हणजे काहीही करू शकते. तिला माहीत पडलं असेल ना तुमच्या घरी प्रॉपर्टी आहे, पैसा आदला आहे, म्हणून तुमच्या घरात घुसली ते.
बाप्पा हो, आता तुम्ही म्हणूच राहिले बाप्पा, एवढा मोठा सावकारले तिनं चुना लावला, आम्ही काय आहे बाप्पा? हां आम्ही कोणत्या खेतची मुली आहोत तिच्यासाठी?
हो, तिनं सावकाराले एवढा मोठ्या गुंड्या माणसाला तिनं चुना लावला, हां 10 लाखाचा. गावातल्या लोकांनी चुना लावल्या. जेव्हा ते आपल्या नवऱ्याची नाही झाली, आपल्या पोराची नाही झाली, सगळे जन्म देणारे मायबाप त्याची नाही झाली, ते तुमची काय होणार? मायबापाचाही पैसा अदला घेऊन पयाली, त्यालाही पुरं कंगाल केलं, त्याला वावर विकून लोकांचं थोडं झाडं असं कर्ज दिलं त्यानं. आता ते म्हणतात आता आमच्या जो काहीच नाही आहे म्हणतात, लोकांना म्हणतात. आता काय करतील मग लोक? हां काय मानतील? त्याला माहिती आहे याच्या जो काही नाही आहे म्हणून. आता बिचारे दुसऱ्याच्या वावरात जातात, धावतात, खातात आणि पोट भरतात.
काय एवढं केल्यावर पोरीनं आपण विचारायला गेलो होतो तिच्या मायले, तर म्हणे रिश्ता तोडला आमच्यासाठी मेली असं तसं म्हणे. आणि एक पोरगा आला लगे आणि त्या पोरानं काय पट्टी पडवली आणि काय नाही, तर लगे पलटून गेली. सांगितलं नाही आपल्या पोराच्या बऱ्यात काही. हा कोण होतं त्या पोराचं नाव आता? चेतन. चेतन.
कोण चेतन का? चेतन आला होता का तिथं?
बाप्पा कोण चेतन नावाचा पोरगा आला होता.
तो चेतन आहे ना, तिचा खबरी आहे म्हटलं, खबरी आहे तिचा, आशिक बी आहे तो आणि खबरी बी आहे. ती गावातली पलपलची खबर देते तिले, म्हणून तो ते कोणाच्या हातात नाही पडत, म्हणूनच ते कोणाच्या हातात नाही पडत.
हो का बाप्पा, तिचा खबरी आहे का तो? हां म्हणून तो टायमावर आला आणि त्यानं तिचे मायबाप सांगत होते तर काही सांगू नाही दिलं आम्हाला.
हो ना, तिचा खबरी आहे ना, मग तो पुरा खबरा देत राहते तिले.
हो का? मग सावकार त्यालाच कोण नाही विचारत ते कुठं आहे काय आहे पत्ता काढायला? हां त्याला पकडा पकडा म्हणा.
तिला पकडलं होतं, फक्त तो खबर देते. चंद्रिका तेलाही नाही सांगत की ते कुठं आहे म्हणून, तेलाही नाही सांगत. खोट्या जागचे पत्ते देते, खोट्या जागी दाखवते की इथं राहतो तिथं राहतो, तरी खरं नाही सांगत ते की ते कुठं आहे म्हणून.
असं असं. तरी भाऊ मला असं वाटते की एक बार सावकारले जाऊन आम्ही ना भेटाव, काही ना काही त्याच्यातून तोड निघेल.
काय तोड काढसान तुम्ही, काय जसान सावकार जवळ?
हेच म्हणू सावकारले की आमच्या पोराला सांगा बापा तिची हकीकत अशी आहे तशी आहे. हां
तुम्ही सावकारजवळ जासाल ना, सावकार तर पहिले तुम्हाला पकडीन आणि मग पाहिन काय आहे काय नाही. तर कुठं त्या माणसाच्या नादी लागता, त्याच्या म्हणतात नका फसू. मी म्हणतो तिचा नवरा ढुंढा, कुठं राहते काय करते तर तिचा नवरा ढुंढा, तिचा नवरा चांगला माणूस आहे आणि तिच्या नवऱ्याला घेऊन या आणि तुमच्या पोरासमोर अमोरासमोर आणा की हा तिचा नवरा होता, हे तिचं पोरगं आहे, पोरगं सोडून पयाली, नवऱ्याला तिनं धोका दिला, असं तसं त्याच्या बाऱ्यात पुरी असलीच सांगा. त्याला बी माहिती आहे, तिच्या नवऱ्याला माहिती आहे तिची पुरी कहाणी, तो सांगेन मग ते लेखीन होईल.
मी काय म्हणतो भाऊ, तुम्हीच चला ना मग पोरासमोर, तुम्हीच सांगा ना मग पोराले.
मी तर सांगेन, मी तर सांगतो, मी तर तयार आहे, पण तुझ्या पोरानं एकीन तर केला पाहिजे ना. तिनं एवढं कब्जात केलेलं असेल की तो म्हणेन की आई तू हा माणूस आणला, तुला पैसे दिले आणि चंद्रिकाच्या बाबत काही मनानं सांगेल लावरेली, असा म्हणेन तुमचा पोरगा. कसं तिच्या नवऱ्याजवळ लग्नाचे फोटो गिटो असतील ना त्याचे, हां फोटो गिटो असेल, हे ते असेल, सबूत असेल तिच्या नवऱ्याजवळ, तो फोटो गिटो दाखवीन, सर्व दाखवीन, गावातले काही लोकायले सांगीन, लोकायले बी घेऊन ये म्हणा एक दोन सोबत, ते लोकही साक्षीदार येतील की बाबा याची बायको होती, असं झालं तसं झालं, मग तुमच्या पोराला एकीन होईल.
हो भाऊ, हे तर बरोबर बोल राहिले तुम्ही. का हो शांताबाई, आता का तिच्या नवऱ्याला ढुंढा लागेल का आपल्याला? उमाबाई तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, नागपूरला आपल्याला रिश्तेदार आहेत ना, लय रिश्तेदार आहे माये, कोणी आपली मदत करते, भेटीन तो आपल्याला, ढूंढून घेऊ त्याला. मी काय म्हणतो भाऊ, एक मदत करता का आमची?
सांगा ना शांता काकू काय?
मी काय म्हणतो बाप्पा, नागपूरला मोठा आहे, आम्ही तिथं कसं ढूंढू त्याले, तर मी काय म्हणतो तिच्या नवऱ्याचा नंबर द्या ना आम्हाला.
नंबर माझ्याजवळ तर नाही आहे, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, तिच्या नवऱ्याचा नंबराची सोय लावतो मी, काढतो कुठून बी काढतो त्याचा नंबर आणि देतो तुम्हाला. टाईम द्या फक्त मला 1-2 दिवसाचा.
बरं बाप्पा, 1-2 दिवसाचा टाईम घ्या तुम्ही, पण त्याचा नंबर द्या आम्हाला.
हो हो, त्याचा नंबर देतो. तिच्या नवऱ्या थ्रूच तुम्ही तुमच्या पोराचं जे आहे ते कन्फ्युजन दूर करा आणि तिला घरातून काढा. त्या सावकारच्या नादी काही लागू नका, खतरनाक माणूस आहे.
हो बाप्पा, बरोबर बोलले तुम्ही.
नाही तर काय बापा, गुंड्या लोकांची नादी नाही लागायला पुरत ना, नाही लागायला पुरत.
बाप्पा आम्ही कुठं गुंड्या लोकांच्या नादी लागतो, आम्ही तर साधे सिंपल लोक आहो बाप्पा. हे चंद्रिका भेटली ना आम्हाला, हिच्याच्यानं असा दिवस पाला गुराला आम्हाला. शांता काकू, तिच्या नवऱ्याचा लवकर लवकर शोध लावा बाप्पा, लवकरात लवकर शोध लावा.
ह्या ताई कोण आहेत तर?
बाप्पा हिच्या नवऱ्यालाही फसवलं, हिच्याही नवऱ्याला फसवलं, पुरा कर्जबाजारी झाला म्हटलं माणूस. घर गहाण ठेवलं त्या पोरानं, वावर गहाण ठेवलं, व्याजानं पैसे काढले आणि पुरे पैसे त्या चंद्रिकाला दिले, पुरं कंगाल करून टाकेला यायले बी चंद्रिकानं.
हो हो हो, ते आहेच तशी, आहे तशी ते. मी काय म्हणतो, ह्या जो तुमचा प्लॅन आहे याच्या बाऱ्यात चंद्रिकाला कानोकान खबर नाही लागली पाहिजे, कानोकान खबर नाही लागली पाहिजे बरं, नाही तुला खतरनाक आहे ते, तुम्ही सांभाळून राहा बुवा.
नाही नाही, तिला खबर नाही लागत, कोण सांगेन तिला? नाही आम्ही नाही सांगत तिला.
हो, एक गोष्ट डबल, चंद्रिकाला माहीत नाही पडलं पाहिजे की मी काही सांगितलं म्हणून तुम्हाला, नाही तर तिला माहीत पडलं की मी सांगितलं, राकेशनं येईल पुरी हकीकत सांगितली, ते मामांगा हात धुवून लागून जाईन बरं. हा लय खतरनाक बाई आहे ते.
नाही नाही भाऊ, तुम्ही निष्काळजी राहा, तुमचं नाव नाही येईन, कुठंच नाही येईन, म्हणतात नाही तुमचं नाव नाही येईन.
हो तेच म्हटलं मग मी ना बाबा, नाही तर माय नाव आलं म्हणतात नाही तर माझ्याच नांदी लागीन ते, माझी हराम करीन ते बाई, काही बरी नाही आहे बरं ते बाई, लय खतरनाक आहे.
नाही नाही, समजलं आम्हाला, समजलं ते बाई किती खतरनाक आहे, कोणत्या लेवलची बाई आहे, समजलं आम्हाला. नमस्कार मित्रांनो, कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेत आहे. बाबा हे राज होतं चंद्रिकाचं. आता चंद्रिकाचं तर काही खरं नाही, चंद्रिकाची तर हाकलपट्टी करूनच राहतो मी, काही झालं तर चालते, चंद्रिकाची तर हाकलपट्टी करूनच राहतो मी. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या आणि शेअर करून द्या. आणि बापा लवकर मायवाले 10K complete करून द्या ना बाप्पा. हां 10K complete व्हायला थोडेसेच बाकी आहे, 10K तेवढे कंप्लीट करून द्या. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका बा, सबस्क्राईब करूनच जा. हां चला मग भेटू उद्या.